मी सुजाता मगरे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर. बाहेर संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि बाहेर चाललो. बाहेर म्हणजे कुठं, तर कुठं चालले पिल्लू?
रेस्टॉरंट.
कसं?
जेवायला मकर संक्रांतीचं.
हब्बा, मकर संक्रांतीचं जेवायला आम्ही बाहेर चाललेलो आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा.
बाय.
बाय बाय. कसं, <laughs> व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडं थोडं चल पिलू, चल, बस ना पिलू. बनवायचा प्लॅन होता, पण अचानकच आम्ही चाललो बाहेर, कारण की आता पिल्लू खूपच आग्रह करू लागला आणि लेकरांना काय माहीत बाहेरच्या जेवणामध्ये मजा येते. आपण किती काही करा, पण शेवटी बाहेरचंच जेवण म्हणतात. तर आता काय काय मागवते, काय काय नाही बघू तिथं. तुला काय वाटायले पिल्लू? काय वाटायले? मजा वाटायली?
हा, मजा मजा.
हा, काय खाणार आहे?
मी पनीर.
तुझं पनीरच राहते नेहमी. तर फायनली आम्हाला पिल्लूनी कन्व्हिन्स केलंच होतं. त्याला चाललंच होतं की मम्मी बाहेर जायचं जेवायला म्हणून, आणि त्याला फक्त ऑकेजन शोधत होता आणि त्यातही मकर संक्रांत आलीच होती. त्यामुळे मग त्याला त्याच्या मनाप्रमाणेच मग आम्ही गेलो बाहेर, कारण की त्याचं खूप दिवसाचं चाललं होतं, म्हणजे न्यू इयरपासून चाललं होतं की कुठेतरी बाहेर जेवायला जायचं. त्याला बाहेर जेवायला एवढं आवडते. त्यातल्या त्यात पंक्तीला जे लग्नाच्या पंक्ती असतात किंवा मग कुणाच्या इथं बर्थडे असला की तिथे मोठ्या पंक्ती असतात. तर अशा ठिकाणी मंदिराच्या ठिकाणी नाही का, म्हणजे एखाद्या वेळ भंडारा वगैरे असला की तिथे पण पंक्ती असतात. तर पिल्लूला असं रेस्टॉरंटमध्ये आणि पंक्तीमध्ये म्हणजे सगळ्यांमध्ये बसून जेवायला खूप आवडते. त्यामुळेच मग आज त्यानं पप्पाला शेवटी कन्व्हिन्स केलं होतं.
कुठं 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 कुठं? इथं.
तर कसं आहे माहिती आहे का की असे ऑकेजन जे आहेत ते खरंच सेलिब्रेट केले पाहिजेत. आणि गेल्या वेळ असं झालं की मी माहेरी होते हॅपी न्यू इयरसाठी आणि त्यामुळे मग पिलूचे पप्पा इकडे होते, त्यामुळे आमचं काही सोबत जेवण झालंच नाही आणि ते काही सेलिब्रेशन न्यू इयरचं पण आम्ही केलंच नाही.
हे घ्या.
मग त्यामुळे मग पिलूचे पप्पा म्हटले की चला आता आपण आज बाहेर जाऊया आणि मग तेवढाच वेळ सोबत घालणं होते. आता झालं असं की मग आम्ही गेलो तर खरं फायनली. त्यात पिलूच्या असं पोटामध्ये बटरफ्लाईज येत होते, फुलपाखरच म्हणतो ना आपण त्याला, त्याप्रमाणे खूप खुश होता. आणि गेल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्याचं काम असते की ते मेनू कार्ड घ्यायचं, मेनू कार्ड सगळं वाचायचं आणि सगळं वाचणं झाल्याच्या नंतर मग मम्मी हे मागू का, ते मागू का, म्हणजे तिथून सुरू होते. म्हणजे पहिल्यांदा घरी काय म्हणते त्यांना की सुरू, मम्मी मी फक्त पनीर खाणार, दुसरं काही नाही खाणार. आणि तिथं गेल्याच्या नंतर हळूहळू त्याच्या डिमांड्स वाढत जातात. मिल्कशेक घेऊ का मम्मी, किंवा मग कोल्ड कॉफी घेऊ का मम्मी, मग नंतर हळूच आईस्क्रीम घेऊ का मम्मी. म्हणजे ज्या गोष्टी नाही खायच्याच ना तेच खातो. तर ते गेल्यानंतर तिथं सगळ्यात पहिल्यांदा मम्मी मला मिल्कशेक पाहिजे म्हणून म्हणत होता. आता जेवायला गेल्याच्या नंतर कुणी मिल्कशेक पिते का? पण पिल्लूचं आपलं काहीतरी वेगळंच असते. म्हणजे बऱ्याच जणांचं असं असेल की पहिल्यांदा हो हो मम्मी म्हणायचं, सगळ्यांच्याच लेकरांचं असं असते आणि तिथं गेल्याच्या नंतर सडनली प्लॅन, प्लीज मम्मी एकदा करू का तसं, एकदा हे करू का, ते करू का असं.
म्हणून मग आता त्यांना चाललं होतं. मग मी म्हटलं की तू मिल्कशेक मागू नको, बाकी काही मागव, जेवणामध्ये काही मागव, भाजी मागव तुझ्या आवडीने, तुला जे काय खायचं ते मागव. पण त्यांना म्हणत होता की नाही मम्मी मिल्कशेक मागवतो, एक मागवतो, मग पुन्हा काही नाही. मग मी म्हटलं पहिल्यांदा जर त्यानं मिल्कशेक दिला तर मग जेवण काय करणार. मग मी त्याला म्हटलं की तुला घरी करून देते, पण नाही नाही मला ना मिल्कशेक <laughs> पाहिजे म्हणूनच थोडंसं रडू लागला होता त्यानं. पण मी त्याला कसं तरी समजून सांगितलं. मी म्हटलं तू जेवण मागव आणि स्टार्टरमध्ये तुझ्या मनाचं काय मागवायचं ते मागव. आणि तिथं आमचं नजर गेली की बघू शकता तुम्ही हे जे स्टोन असतात ना, म्हणजे डेकोरेटिव्ह स्टोन होते तिथं, आणि ते एक्झॅक्टली माझ्या कुर्तीवरती, ब्लॅक कुर्तीवरती मॅच होत होते. ते मला खूप आवडले. पण त्याचं काय करणार, मम्मी आपण जाताना असे घेऊन जाऊ का स्टोन, असं म्हणू लागला त्यांना. मी म्हणलं की नाही, असं आपण याला काय करणार घरी नेऊन, फक्त मला तुम्हाला दाखवायचं होतं, शेअर करायचं होतं आणि तेवढं छान दिसत होतं. तर म्हणून मग मी तुमच्यासोबत शेअर केलं. त्यानंतर आता स्टार्टरमध्ये आम्ही मागवलं होतं मंचुरियन आणि जेवणामध्ये तर पनीर मागवलं होतं आणि आज पनीरच त्यांची स्पेशालिटी होती आणि डेझर्टमध्ये मूग दाल चा हलवा जो असतो ना तो स्पेशल होता. त्यामुळे मग आम्ही तेच ऑर्डर केली. आणि आता पिल्लू जेव्हा पण असं म्हणजे गेलं ना, मेनू कार्ड सगळं वाचण्याचं काम करते, त्याचे रेट बघण्याचं काम करते. आणि त्यातही आज त्याला एक नवीन गोष्ट त्यामध्ये मिळाली होती. म्हणजे हे काही जे नवीन रेट इथे लावलेले आहेत ना, तर त्यांना म्हणत होता मम्मी हे नवीन लावलेले आहे, ॲक्च्युलीमध्ये हे इतक्याला नाही आहे, कमीमध्ये आहे. तर मी म्हटलं ते कमीमध्ये आहे नाही पिल्लू, ते कमीमध्ये होतं, पण आता त्याचे रेट बदललेले आहेत. तर मग नाही मम्मी हे तर स्कॅम झाला, पहिले हे होतं आणि आता हे आपली फसवणूक होत आहे, असं तसं त्यांना म्हणत होता. म्हटलं असं काही नाही, आता सगळ्याच गोष्टींचे रेट वाढलेले आहेत बाहेर पण मार्केटमध्ये, त्यामुळे मी म्हटलं की ते वाढलेले आहेत म्हणून त्याला समजून सांगत होते मी. त्यानंतर आलेला आहे स्टार्टअप म्हणजे पनीर सॉरी व्हेजिटेबल मंचुरियन आलं होतं इथं आणि ड्राईड व्हेजिटेबल मंचुरियन्स आम्ही मागवले होते आणि त्यामध्ये भरपूर छान असे सलाद होते जे की मला खायला खूप आवडतात. आणि थोडंसं असं डेकोरेटिव्ह असलं तर आपल्याला आवडते. आपणही घरी हे सगळं बनवतो, पण वेल डेकोरेट करून कुठं खातो, घेतलं प्लेटमध्ये आपलं खाल्लं असं असते. पण असं नाही आहे, इथे छान डेकोरेशन वगैरे करतात आणि आयतं म्हटलं की थोडं बरं वाटते. करूनच एखाद्या वेळ कंटाळा येते आणि कुठलीही गोष्ट केली ना आपण मन लावून तर मग ते खाव पण नाही वाटत, करूनच मन भरते. तर त्याच्यामुळे कधीतरी असा चेंज आपल्या बायकांना पाहिजे असतो. आता मग त्यानंतर आता तिथे ग्रीन चिली सॉस पण आले होते, ग्रीन चिली चटणी होती, सॉस होते आणि ते मिरची टाकून आपण जे लिंबूमध्ये पिळून थोडा वेळ ठेवतो ना आणि मीठ टाकून आणि त्या मिरचीचा जो अर्क उतरतो ते एक नंबर लागते टेस्टला, तर ते पण तिथं होतं. आणि सॉस मी काही घेतला नाही कारण मला सॉस आवडत नाही, पण ग्रीन चिली चटणी आणि ते ज्या सिरप आहे ना मिरचीचं आणि लिंबूचं, तर ते मी घेतलं होतं. इतकं टेस्टी होतं ते, खूप छान होतं. म्हणजे मी बऱ्याच वेळा ना घरी पनीर रोल वगैरे करते, तर त्यावेळी मी ते हे बनवते ते चिलीचं बनवते ते घरी आणि ते खूप छान टेस्टी लागतं, म्हणजे असं जिभेला चव आल्यासारखं होतं. तर ते मी घेतलं आणि पिल्लू काही खाऊ शकत नव्हता ग्रीन चिली चटणी, कारण की त्याच्या तोंडातलं ऑलरेडी खूप आलं होतं. आणि आता तो गरम गरम मंचुरियन खातोय, फुकून व्हिडिओला दाखवून खातोय, पण जसंच खाल्ला त्याला चटका बसला आणि आ मम्मी म्हणून ओरडू लागला, कारण की 2-4 म्हणजे एक आठवडा झाला, 2-4 दिवस नाही, कम्प्लिटली एक आठवडा झालं की त्याच्या तोंडाचा भयंकर त्याला त्रास होत आहे. म्हणजे मी बदाम देते त्याला भिजून किंवा त्याला व्हिटॅमिनच्या गोळ्या पण चालू आहेत, कारण की मध्यंतरी त्यांना बिबा जो खाताना उतून घेतला होता ओठांनी पूर्ण. आणि त्यानंतर झालं असं की परत एका गावाकडे एकदा गेला होता पप्पासोबत 2-3 घंट्यासाठी, तर त्यावेळी त्यांनी गावाकडे चहा पिली होती, तो चहा पण त्याला पोळला होता. म्हणजे नेमकं त्याला जिभेलाच काही ना काहीतरी होत होतं आणि त्यामुळे त्याच्या तोंडातलं भरपूर आलं होतं. त्यामुळे मग त्यानं खाल्लं ते, पण पाणी पाणी म्हणून हे करत होता.
जी.
लगेच मग एक घास खाल्लं की पाणी पिलं, असंच झालं त्याचं. मग त्यानंतर मागवलं हे पनीर पसंदा. आता हे एवढं छान अट्रॅक्टिव्ह तर दिसतच आहे, पण टेस्टला पण खूप छान होतं. आणि हे थोडंसं सपक होतं, पण मला वाटलं की छान आहे. म्हणजे पिलूच्या पप्पाला वाटलं की आपल्या मानाने जेवण थोडंसं सपक झालंय, पण मला वाटलं की ठीक आहे, कारण की पिलूच्या खूप तोंडातलं आलं होतं, पण त्यानं पोटभर खाल्लं. त्यासोबत तंदूर वगैरे मला खायला आवडत नाही, पिलूला आवडते, पण त्याच्या तोंडातलं आल्यामुळे ते त्याला टोचू लागलं होतं. म्हटलं मग मी साधीच चपाती खातो, मग त्यांनी साधीच चपाती घेतली. आणि मग राईस पण मागवला होता, कारण की जोपर्यंत आपण राईस खात नाही तोपर्यंत जेवण काही आपलं पोटभर होत नाही. म्हणजे जेवणामध्ये थोडं तरी राईस असलं की चांगलं वाटते. तर त्यामुळे इथे जिरा राईस पण मागवला होता आम्ही. आणि पिलूला पण हा भात जो आहे ना पिलूला आवडतो, म्हणजे साधा भात नाही आवडत, पण हे दावत चावलचा वगैरे असला ना की त्यांना पोटभर खाते. त्यामुळे आता मग आम्ही जेवण खूप एन्जॉय केलं. नंबर 1 जेवण होतं. आणि मी लिंबू पिळून, म्हणजे मला पनीरच्या भाजीमध्ये लिंबू जर टाकलं ना तर असं वाटतं की त्याची टेस्ट डबल होते असं मला वाटते. त्यामुळे मी कंपल्सरी लिंबू टाकते. आणि पिलूचे पप्पा इथे म्हणत होते की एवढे थंडीमध्ये तुम्ही लिंबू खाताय का, आणि मी खात आहे हे बघून पिलूनी पण ते लिंबू खाल्लं. आता बघूया काय होते काय नाही. आणि पिल्लूचं इथं चाललं होतं, जेवण संपलं पण नाही, तर त्यांना त्याच्या पप्पाला ना आईस्क्रीमची परमिशन मागत होता, कारण मध्यंतरी खूप आजारी पडला होता तो बेकरीचे आयटम खाऊन आणि चॉकलेट खाऊन आणि आईस्क्रीम वगैरे खाऊन.
मला भीती वाटायला लागली का? ठीक आहे.
त्यामुळे मी म्हटलं पप्पाला विचार आणि मग तुला काय करायचं आहे ते कर. मग मी इथे 3 मूगदाल हलवा ऑर्डर केले होते, पण पिल्लूचं एकच चाललं होतं की मम्मी पप्पाला सांग ना मला आजच्या दिवस खाऊ दे, मला काही नाही होणार, एकदा खाऊ दे म्हणून.
ते घ्या, 5 घ्या. ते पण 5. लोक आपण कसाला बघू देते मला घरी जाऊन.
मग मी त्यांना विचारत होते.
छान झाला तर आपल्याला थोडंसं खाता येईल ना काही
आता बघूयात, म्हणजे त्यांनी हो म्हटले, खाण्याचं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते इतकं थंड असते ना ते पिल्लूला मग टॉन्सिल्स होणार, मग परत 4-8 दिवस तो आजारी पडणार. आणि नेमकंच आता शाळा आहे तिथून कंटिन्यू आता ॲन्युअल डे वगैरे चालू आहे त्यांचा, तर त्याची पण प्रॅक्टिस असते. तर त्यामुळे त्याचे पप्पा नको म्हटले, पण आता मी कन्व्हिन्स केल्यानंतर म्हटलं बरं जाऊ द्या, खाऊ द्या एक दिवस म्हणून. आता खरं सांगू का, जेवणाच्या नंतर म्हणजे जेवणाची जेवढी टेस्ट झाली ना त्यानंतर ना गरम पाण्यात हे हात धुणं मला फार मजा येते. फायनली त्याची आईस्क्रीम आली होती आणि <laughs> त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता. त्याला इतकं आवडते ना, म्हणजे थंड प्रचंड आवडते. थंडला तो खूप क्रेझी आहे.
गोड म्हणलं की पहिले सुरू करता का खा म्हणावं लागत नाही.
बिट्ट्यावानी आहे पप्पाचं. बिट्ट्यावानी आहे पप्पाचं.
यांना ना गोड खूपच आवडतं. मला कोणी म्हणणार असेल तर यांना ना गोड खूप आवडतं.
गोड गोड खा म्हणावं लागत नाही.
मम्मी, अंडे खातो ना आपण?
सुरू करा म्हणावं लागत.
मम्मी, अंडे.
पण ते लई गार आहे. मूग दाल हलवा खूप टेस्टी आहे. कशाची भीती वाटायली? खोकला म्हणून असं हे करून घ्यायला.
आता ना म्हणून नको.
बघू दे. नाही होत काय, काय होत नाही म्हणून खा. उद्या सुट्टी आहे, आराम करायचा. नाही, खा खा, थोडंसं खा, जास्त नको खाऊ.
मला कळू दे जाणार नाही ते.
त्यानंतर तुम्ही बघू शकता की त्यानं म्हटलं की मम्मी खातोच आणि <laughs> नको म्हणल्याच्यानंतर त्याचं एवढंसं तोंड झालं होतं. मग त्याच्या पप्पांनी पण परमिशन दिली आणि मी पण परमिशन दिली. पण आईस्क्रीम एवढी गार होती ना, त्यानंतर मी सांगितलं त्याला की रूम टेम्परेचरला येऊ दे आणि मगच खा. मग ठीक आहे म्हटला मम्मी. थोडा वेळ थांबला तो आणि मी म्हटलं तोपर्यंत जोपर्यंत तुझी आईस्क्रीम रूम टेम्परेचरला येईल ना तोपर्यंत ना तू फीडबॅक दे आता, कारण की फीडबॅक पण द्यायचा होता.
एवढं मन लावून लिहिलंय.
आता ॲक्च्युली मी फीडबॅक द्यायची नेहमी, पिल्लूचे पप्पा नाही द्यायचे, तुझ्या मनाने बघ तुला काय वाटते काय नाही म्हणून द्यायचे.
फीडबॅक. एवढं जेवण आवडलं, सर्व्हिस पण आवडली.
पण आता जेव्हापासून पिल्लू शाळेत जातोय किंवा त्याला समजतंय ह्या सगळ्या गोष्टी, मेनू वाचणं किंवा मग ऑर्डर देणं, कोणती रेसिपी ऑर्डर द्यायची वगैरे हे सगळं, आणि एवढं सुंदर त्यानं ना म्हणजे आणि त्याच्या शब्दामध्ये फीडबॅक दिलं आणि लिटरली त्याला जेवण खूप आवडलं.
I want to come here again and again.
आणि तिथली जे हे आहे ना म्हणजे तिथला जो स्टॉप होता ना ते एवढं छान त्याला हे ग्रीड करत होत्या, त्याच्यामुळे त्याला खूप आवडलं. आता शेवटी फायनली मग ते रूम टेम्परेचरवर त्याची आईस्क्रीम आली आणि आईस्क्रीम खाण्याच्या ऐवजी त्याला पिण्याचं काम करत होता. आणि आता मेन काम आपण बिल दिलेलं आहे तिथं आणि त्यानंतर निघालेलो आहोत बाहेर. बराच वेळ झाला होता, म्हणजे जवळपास 10 10:30 10 तरी वाजले असतील. आम्ही आमचं जेवण सगळं झालं होतं. पण खरं सांगू का, अजूनही जे काही शेतकरी बांधव आहेत ना ते अजूनही भाजीपाला त्यांचं विकण्याचं काम सुरूच होतं. सणानिमित्त लोकांना घ्यावं पण लागत होतं ते, आणि सण असूनही त्या दिवशी पण काही जे आता कष्टच आहेत म्हणावं लागते, कष्टच आहेत म्हणावं लागते. सण वार काही नाही, त्यांना पण काही सुट्टी नाही. तर अजूनही ते काका वगैरे सगळे असे बाजार विकत बसले होते आणि मग मला इथे टमाटर लागत होते, त्यामुळे मी टमाटर घेतले आणि 1.5 किलो टमाटर मला इथे घेतले.
बस का गं?
पहिल्यांदा आम्ही मामाला म्हणत होतो, काकाला म्हणत होतो की काका काहीतरी कमी करा वगैरे, पण काकाचं काय आपलं चालू होतं हे की काहीच बोलत नव्हते, ते कोणत्या विचारात होते मला ते पहिलेच कळालं नाही.
बस झाले 1 किलो.
मग त्यांना सांगितलं की कमी करा कमी करा, त्यांनी काही कमी केलेच नाही.
केवढ्या किलो द्यायचं मामा?
आणि 1.5 किलो इथे टमाटे मी घेतले. पहिले माझं ठरलं होतं 1.5 किलो घ्यायचं, पण म्हटलं बस होतील एवढं, म्हणून मग मी 1.5 किलो टमाटे इथे घेतलेले आहेत.
किलोभरचं बोलायला तुम्हाला मी.
आणि मग काकांनी इतके छान हिरवे ते टमाटर, म्हणून मग माझं मनच तिथं थांबलं. म्हटलं चला इथं भाजीपाला घेऊन जाऊया आपण म्हणून. आणि मग आम्ही टमाटर वगैरे
तुम्ही बघितलंच की आम्ही छानपैकी मस्त जेवण करून आलेलो आहोत बाहेर. खूप दिवसाचं पिलूचं चाललं होतं की मम्मी बाहेर जेवायला जायचं, बाहेर जेवायला जायचं. मकर संक्रांतीचा दिवसच होता, म्हटलं चला बाहेर जाऊ. तुम्ही बघू शकता की मी ब्लॅक कुर्ती वेअर केलेली होती मकर संक्रांत स्पेशल. आणि पिलूला जेवण आवडलं, पिलूनी खूप छान फीडबॅक पण दिला तिथं दिला आणि आम्हाला सगळ्यांना जेवण आवडलं. जसं आम्हाला जेवण आवडलं तसं तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपण भेटणारच आहोत. आणि हो, येताना मी काय घेऊन आले पिलू दाखव, टमाटर आणि म्हणजे उद्याची तयारी आता स्वयंपाकाची. तर एक बाजार होता तुम्हाला मी बाजार दाखवलेलाच आहे. तर येताना मी 1.5 किलो टमाटे आणि त्याच्यावरची फ्री कोथिंबीर घेऊन आलेली आहे.
दाखव.
टमाटर एवढे छान भेटले ना, म्हणजे चांगले भेटले. आणि कोथिंबीर तर ही कोथिंबीर आहे ना, ही कोथिंबीर फ्री आलेली आहे.
प्लेट आणू का? प्लेट आणू?
आणि 1.5 किलो टमाटर आणलेले आहे. टमाटर मला खूप आवडले, म्हणजे पिकले पण होते आणि छान छोटे छोटे होते. आमच्या दोघा तिघांच्या भाजीसाठी सफिशियंट आहे. म्हणून आपला हाऊसवाईफचा असतेच की उद्याच्या तयारीचा आजच विचार करावा लागते की उद्या जेवणात काय वगैरे बनवायचं आहे त्यासाठी. तर मी हे भाजीपाला दाखवूच. हे बघा टमाटे छान आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye,
Bye,
good night.
good night.